आज बाबा चरणी भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युतीच्या उमेदवार स्वातीताई सचिन हुडे यांचा आज आम्ही प्रचाराचं नारळ उदयगिरी बाबा चरणी नतमस्तक होऊन त्या ठिकाणी आम्ही फोडण्यात आलं आणि आता प्रचाराचा शुभारंभ आम्ही त्या ठिकाणी करण्यात आला इथून आम्ही खाजाबासच्या दर्गावरती चादर त्या ठिकाणी आम्ही चढवणार आहोत तिथून आम्ही शंकरलिंग मठामध्ये जाणार आहोत स्वामी मठामध्ये त्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत तिथून बौद्धविहारामध्ये आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत तिथं साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंना अभिवादन आम्ही त्या करणार आहोत तिथून डॉक्टर जाकीर हुसेन सुद्धा अभिवादन करणार आहोत तिथून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही अभिवादन करू तिथून राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना त्या ठिकाणी अभिवादन आम्ही ठिकाणी करणार आहोत तिथून आम्ही जगतज्योती महात्मा बसेश्वर या महाराष्ट्राचे छत्रपती शिवाजी महाराज जानते राजे यांनासुद्धा अभिवादन आम्ही ठिकाणी करणार आहोत वसंतराव नाईक साहेबांना अहिल्यादेवी होळकरांना छत्रपती शाहू महाराजांनासुद्धा या ठिकाणी आम्ही अभिवादन या ठिकाणी करणार आहोत या महापुरुषांचे विचार घेऊन की नगरपालिकेची निवडणूक आम्ही त्या ठिकाणी लढवित आहोत आणि आम्हाला नक्की खात्री आहे या उदयबाबा किल्ल्यामध्ये या पवित्र अशा जागेमध्ये मी जनतेला नम्र आव्हान करतो की आम्हाला नगराध्यक्षाचं पद आणि चाळीस उमेदवार हे काम करण्याकरता त्या ठिकाणी पाहिजेत आणि अतिशय सक्षम उमेदवार आमचे त्या ठिकाणचे आहेत आणि म्हणून आपल्याला हा उदगीरचा विकास करायचा असेल उदगीरला पुढे घेऊन जायचं असेल उदगीरला चांगल्या पद्धतीच्या मूलभूत नागरी सुविधा द्यायचा असेल तर आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवारांना आणि भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार स्वातीताई सचिन येड्या हुडे यांना प्रचंड बहुमताने विजयी करावा असं नम्र अहवाल या ठिकाणी मी करतो रणनीती तुम्हाला माहिती आहे रणनीती आखायची नसती गेली सहा वर्ष या भागाचा आमदार म्हणून या शहराचा प्रचंड झपाट्याने विकास त्या ठिकाणी झालेला आहे आणि पुढेही आपल्याला प्रचंड मोठा विकास केंद्राकडून राज्याकडून निधी आणून आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे आणि एक सक्षम एक सुशिक्षित उमेदवार पदाचा आणि खालीसुद्धा चाळीस उमेदवार अतिशय सक्षम आम्हाला त्या ठिकाणी लाभलेले आहेत ला आणि म्हणून आम्ही त्यांच्या माध्यमातून नागरी सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम आम्ही जनतेला त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत नक्कीच जनता आमच्यावरती आ, विश्वास त्या ठिकाणी दाखवणार आहेत आणि मला खात्री आहे की वावाला नतमस्तक होऊन त्यांच्या चरणी प्रणाम करून नगराध्यक्ष उमेदवार हा महारा महाराष्ट्रामध्ये विक्रमी मताने त्या ठिकाणी निवडून येतील आणि चाळीसच्या चाळीस उमेदवार आमच्या निवडून येतील असा विश्वास या ठिकाणी मला वाटतो नाराजीचा जो सूर होता तो संपलेला आहे काही नाराजीचा सूर मला तर कुठंच दिसला नाही कारण नगराध्यक्षपदाला अनेक इच्छुक उमेदवार त्या ठिकाणी होते आणि एकदा उमेदवार ठरला की सर्वांनी एकमताने त्यांना पाठिंबा त्या ठिकाणी दिलेला आहे तुम्ही कालच बघितला असाल ज्यांनी गेल्या पस्तीस वर्ष या भागाचं नेतृत्व केलं ते साहेबांनी सुद्धा बिनशर्त येऊन त्यांनी पाठिंबा दिला आणि या निवडणुकीमध्ये ताकदिनिशी उतरून स्वातीताई सचिन हुडे यांना प्रचंड बहुमताने विजय करण्याकरता त्या ठिकाणी प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहेत एक तुम्हाला तुमच्या माध्यमातून सर्व जनतेला मला आव्हान करायचं आहे की सत्तावीस तारखेला महाराष्ट्राचे विद्वत्ता आणि लोकप्रियता मिलाप असणारा एकमेव नेता आहे ते म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब ते उदगीरमध्ये त्या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांची सभा एक दुपारी एक वाजता होण्याची शक्यता आहे तरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्याचाही प्रचार प्रसार त्या ठिकाणी आपण करावा मला खात्री आहे उदगीरची सुजान नागरिक हे खूप चांगले आहेत कारण माझ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या शहरानं बावीस हजाराची लीड मला त्या ठिकाणी दिलेली आहे आणि आणखीन त्याच्यामध्ये एक हजाराची तर भर मला वाटतं की स्वातीताईंना त्या ठिकाणी मिळेल त्याच्यामुळं लोकं विकासाच्या पाठीमागं असतात ही मला माझ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जाणवलं आणि आत्तासुद्धा आम्ही जे मंडळी आहोत काम करणारी मंडळी आहोत कुणाला थापा मारून किंवा भैरूप्या रूप घेऊन लोकांसमोर जाऊन आम्हाला ते तसल्या भानगडी करायचे नाहीत आम्हाला हे पद काम करण्याकरता पाहिजे आणि म्हणून अतिशय चांगला उमेदवार भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने युतीने स्वातीताई सचिन हुडे यांना त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि संपूर्ण राज्याचं नेतृत्व त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे त्या ठिकाणी आहे इथला आमदार म्हणून सुद्धा मी खंबीरपणे त्यांच्या पाठीमाग उभारून त्यांना निवडून आणण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन उदाहरण कुठल्या सांगा जवळजवळ जे काही बंडखोर म्हणता येणार नाही आमचे सहकारी होते ते सगळे सहकार्याने तर कालपर्यंत आमच्या शब्दाला मान देऊन त्यांनी उमेदवारी मागं घेतलेली आहे तरी पण जिथं कुणी उमेदवार उभा राहिलेले असतील तिथं मी स्वतः जाईन आणि जे युतीचे उमेदवार आहेत त्याचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन धन्यवाद